या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ. राम नाम सत्य है. अबू आझमीचं करायचं काय? खाली मुंडी वर पायच्या घोषणात औरंग्याची अवलाद अबू आझमीची काढली तिरडी. हॉटेल अँबॅसेडर ते पुन्हा नाका स्मशानभूमीपर्यंत अबू आझमी यांच्या वक्तव्याच्या विरोधात आम्ही आज त्या अबू आझमीची तिरडी काढली आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी त्या अबू आझमीवर गुन्हा दाखल करून मोका लावावा किंवा या औरंगजेबाच्या अवलादी अबू आझमीचं पार्सल पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानला पाठवावं. येणाऱ्या काळात अबू आझमी महाराष्ट्रात जिथं जिथं जाईल तिथं आम्ही सर्व शिवभक्त त्याच्या विरोधात गनिमी काव्यानं आंदोलन करणार. आपला विश्वासू शिवभक्त मराठा आंदोलक रामभैया जाधव, राज्य समन्वयक मराठा क्रांती मोर्चा, संस्थापक शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळ. यावेळी राहुल दहीहंडे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, लोकेश इरकशेट्टी, पवन आलुरे, विरेश कलशेट्टी, तुषार अर्जुन, बबलू सावंत आदी शिवभक्त उपस्थित होते.
आंदोलन केलेलं आहे, आक्रमक आंदोलन आहे. काय आंदोलनाचं उद्दिष्ट?
या महाराष्ट्रामध्ये औरंग्याचं डीएनए घेऊन ज्यांनी जन्माला आला आहे अबू आझमी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा विविध त्यांनी चुकी वक्तव्य करून या महाराष्ट्रात शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. 2 दिवसापूर्वी औरंगजेब हे क्रूर शासक नसून त्यांच्या कार्यकाळात हे अफजल अफगाणिस्तानापर्यंत तिथंपर्यंत त्यांचं हे क्षेत्र होतं आणि सोन्याची चिडिया होती असं म्हणून त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधात आम्ही आज सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः धर्मासाठी स्वतःचं त्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी 40 दिवस ज्या औरंग्याने ज्यांनी 40 दिवस हालहाल करून त्यांना मारलं, डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, अशा औरंग्याची बाजू घेऊन जो अबू आझमी जो त्यांचं पाठराखण करत आहे त्याच्याविरोधात हे आंदोलन झालेलं आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मोक्कांतर्गत कारवाई करावी, अन्यथा ह्या अबू आझमीचं पार्सल आपण अफगाणिस्तान तर पाकिस्तानात पाठवावी. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर अबू आझमीने असं वक्तव्य केलं तर शिवप्रेमींनी मोठं आंदोलन यापेक्षा मोठं आंदोलन उभा करण्यात येईल.
भैया कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, यांच्याकडून देखील वारंवार महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्यावरती ते देखील मोठ्या प्रमाणात टीका केल्याचं चित्र दिसते.
सातत्याने विधान होतात. कशा पद्धतीने बघता?
कोरटकर असतील, सोलापूरकर असतील यांच्या विरोधात सुद्धा आम्ही यापुढे अजून आंदोलन मोठं उभा करणार आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो, आज अधिवेशन चालू आहे, आपण अधिवेशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा अनेक महापुरुष असतील यांच्या विरोधात कोणी जरी वक्तव्य केलं त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल किंवा त्यावर मोक्कांतर कारवाई करण्यात येईल. आपण असा कायदा पास करावा. जर येणाऱ्या काळात सुद्धा जर असं कोणी परत वक्तव्य केलं त्याच्या विरोधात या महाराष्ट्रात तमाम शिवभक्त एकत्र येऊन ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभा करू.
या अबू आझमीचा करायचा काय? या अबू आझमीचा करायचा काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, सत्य है, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या अबू आझमीचा करायचा काय? या औरंग्याची औलाद अबू आझमीचा करायचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या औरंग्या, या अबू आझमीचा करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या औरंग्याची औलाद अबू आझमी याचा काय करायचं? खाली मुंडीवर पाय. जय जिजाऊ.
ते मागं ठेवा.
जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज के जय, जिजाऊ, जय जिजाऊ.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.